एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार? तारीख आली समोर, तर जाणून घ्या. तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक मदत केली जाते. जुलै दोन हजार चोवीसपासून ही योजना लागू करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात, परंतु आता महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. तर महिलांना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. विधानसभेत महायुती सरकारला यश मिळालं आहे. महायुती सरकार जर आली तर महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार असल्याचे आश्वासन एकनाथ शिंदे यांनी केले होते. त्यानंतर निवडून आल्यावर त्यांनी एकवीसशे रुपये देणार असल्याचे सांगितले होते. मीडिया रिपोर्टनुसार एप्रिल महिन्यापासून महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. तोपर्यंत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातील असं सांगण्यात येत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत. राज्य सरकार अंतस अर्थसंकल्पीय अधिवेशन सादर करेल, त्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार असल्याचे सांगितले जात आहे.